नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Hukumachi Rani ही नवी मालिका Sun Marathi वाहिनीवर लवकरच भेटीला येते आणि त्याच निमित्ताने हुकमाची राणीचे मेन कलाकार जे काही आपल्या समोर दिसणार आहेत, इंद्रा आणि इंद्राची राणी, खरं तर <laughs> नंतर कळेल ते आपल्याला, पण ते आहेत आपल्या सोबतच. कसे आहात तुम्ही?
आम्ही खूप मजेत आणि एक्सायटेड आहोत आणि लवकरच एकवीस एप्रिलला आमचा शो येतोय, सो एक्साइटमेंट नेक्स्ट लेवल आहे आमची.
नक्कीच. काय सांगाल जेव्हा भू- मालिका विचारण्यात आली आणि त्यात छानपैकी असं तडफदार लीड कॅरेक्टर आहे, अगदी दोघांचंही तडफदार लीड कॅरेक्टर आहे, काय सांगाल, पहिली रिॲक्शन काय होती?
पहिली रिॲक्शन माझी अशी होती की यार माझं dream dream come true moment झालेली माझ्यासाठी. Not because मला लीड मिळालाय, बट जे कॅरेक्टरचं डिस्क्रिप्शन मला मिळालेलं, सो मला असं होतं की मला नेहमीपासून हे करायचं होतं. म्हणजे ज्या प्रकारे आता जेव्हा शो येईल, माझी एंट्री, माझा राग, माझे सीन्स, मला नेहमी हे करायची इच्छा होती खूप. सो मला या गोष्टीसाठी जास्त खुशी होती की मला हे कॅरेक्टर मिळालंय, ना की लीड मिळालंय म्हणून. सो माझी ही रिॲक्शन होती.
काय सांगशील तू, काय वाटलं जेव्हा असं मस्त खरं तर सीन मला बघून वाटतंय की हे हवं असतं कोणाला तरी.
ये तो चाहिए. करेक्ट आहे, करेक्ट आहे. लीड मिळाला याचा आनंद तर आहेच, मोठी अपॉर्च्युनिटी आहे अ, ज्याच्यासाठी मी अत्यंत ग्रेटफुल आहे आणि याचं मी सोनं करेन नक्की. बट राणीचं कॅरेक्टरच इतकं हिरोइक आहे, ज्याला आपण अ, म्हणतो की हिरो है, ये फिमेल कॅरेक्टर आहे पर हिरो आहे, की अ, पहिल्याच प्रोमोमध्ये मला ते जॅकेट फ्लिप करून हाय स्पीड वॉक आणि मग ते अ, फळा पुसून नवीन कायदा वगैरे करणं, ते सगळ्या गोष्टी आणि मग नंतर हिरोला टशन देते. तर ह्या सगळ्या गोष्टी ऍक्च्युली फिमेल्सच्या वाटेला येत नाहीत, ज्या लकीली माझ्या वाटेला आल्या आहेत. तर मी अत्यंत एनर्जेट एनर्जेटिक आहे, पंप्ड आहे हे कॅरेक्टर साकारण्यासाठी.
येस, नक्कीच. जेव्हा पहिला प्रोमो एकमेकांसोबतचा शूट झाला आणि जेव्हा तुम्ही एकमेकांना खरं तर भेटलात, पहिली भेट ती कशी होती नेमकी?
पहिली भेट भयंकर फॉर्मल होती, because आम्ही दोघंही इंट्रोवर्ट आहोत. बट इंट्रोवर्ट लोकांचं एक असं असतं की ते जेव्हा त्यांची वाईब मॅच होते कोणासोबत, त्यांच्यासोबत ते इंट्रोवर्ट नसतात, ते जरा भयंकर नेक्स्ट लेवल एक्स्ट्रोवर्टच होऊन जातात त्यांच्यासोबत.
हा.
सो आम्ही दोघंही तसे आहोत की पहिली भेट म्हणजे लिटरली दोन तीन वर्ड्स एक्सचेंज झालेले की तू कशी आलीस, मी कसा आलोस, एवढंच बस. त्यानंतर जेव्हा हे जेव्हा जुळून येत होतं की कळलंय की आता हा हिचंच होईल मोस्टली किंवा माझंच होईल मोस्टली, आणि हेही दोघांना कळालेलं आम्हाला की अरे यार हुआ तो यही होगा, ही आणि ही तो होईल फिमेलसाठी तर हीच होईल. सो त्यानंतर जेव्हा दोन तीन दिवस रिहर्सल झाली, मग दोन तीन दिवस शूट झाला, तेव्हा कळालं की अरे ये तो अपने अपनी वाइफ का ही बंदा है, बंदी है.
म्हणजे बंद आहे.
सो बंदी, सॉरी,
बंद आहे.
बंदा ही है वैसे तो.
बंदा ही है वो वैसे एक्चुअली.
पैकेजिंग खोल के देखो तो बंदा निकलेगा.
सो <laughs> बंदा ही निकला ये तो, तो एकदम ब्रो वाली वाइब है.
हा, म्हणजे सुरुवातीचं पहिलं इम्प्रेशन हे असं होतं ब्रोवाला की असं वाटलं का की हा कुठेतरी खडूस वाटतोय मला सुरुवातीला?
I think स्टार्टिंगचं म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन त्याला काहीतरी वेगळं वाटलं असेल, पण मला असं वाटलं की हा खूपच असा रिझर्वड, जसं तू म्हटलं की तो आहे, हा म्हणजे त्याच्याशी जरा सांभाळून जरा जास्त आकडू खडूस वाटतोय की काय, किंवा थोडं डिस्टन्स ठेवूया असं.
हा, अंतर ठेवून वागणं. हा.
पण जसं आम्ही बोलायला लागलो, आमचं कम्युनिकेशन वाढलं, तसं आम्हाला कळलं की नाही, ये ये सेम वेवलेंथ वाले लोग हैं <laughs> तो जमेगा.
तर असं सगळं जुळून आलंय या मालिकेच्या दर- दरम्यान. बरं, आता काही सीन करताना बघते मी भयंकर छान, तुझे तर सीन छानच आहेत. तुझे सीन म्हणजे असं ओरडतोयस तर असं भीती वाटलेली का कोण असं म्हणजे कलाकार आहोत, आपलं करणं हे भाग आहेच, पण थोडी अशी आपण माणूस म्हणून आपल्या तशी वाटतं ना की हे काहीतरी मी वेगळंच करतोय पहिल्यांदा.
ऍक्च्युली कसं आहे ना, हे मला वाटलं असतं जर माझ्याकडे इंद्रजितचा मी अभ्यास केला नसता किंवा माझ्याकडे इंद्रजितच्या कॅरेक्टरचं डिस्क्रिप्शन नसतं. इंद्रजितचं डिस्क्रिप्शन इटसेल्फ असं आहे की तो त्याच्या वेमध्ये करेक्ट आहे आणि त्याला गोष्टी करायच्या, त्याचं जे ठरलं आहे ते त्याला करायचं आहे. जर ते होत असताना मध्ये काही बाधा येत असेल तर मग तिथे तो माणूस की हे ते या गोष्टी आणि सो त्या मला अक्षयला त्या पटतात.
हो.
म्हणजे अक्षयला जर तुम्ही विचाराल माणुसकी की यश, माणुसकी आणि यश मध्ये काही चूज करायचं असेल तर अक्षय सुद्धा यशच चूज करेल. सो त्यामुळे मला काही करताना एवढं हे नाही, भीती वगैरे तर नाही वाटत. हा, पण ते ओरडणं वगैरे त्यासाठी खूप जास्त एनर्जी लावावी लागते, because normal लाईफमध्ये आपण एवढं ओरडत नाही कोणावर साधं, आणि फार तर फार म्हणजे मुलींवर तरी.
हा.
म्हणजे मला सांगायला आवडेल की माझ्या घरात मी एकटाच मेल आहे. आई, आजी, दोन बहिणी, मोठ्या बहिणीला पहिली मुलगी, मग बायको, मी एकटा मुलगा. सो मी मुलींवर तर मी ओरडूच शकत नाही एवढ्या मोठ्याने, बट हे इथे थोडंसं कॅरेक्टरसाठी मला करावं लागतं. सो चांगलं आहे, चॅलेंजिंग आहे. सो
तू काय सांगशील काय म्हणजे अं, खरं तर असे सीन्स आहेत मस्तपैकी धाकडपणे वागायचं आणि पहिला सीन जेव्हा शूट झाला ते ट्रॉली शूट जो होता मला ते अं, दिसले, त्याच्यामुळे काय तुला तुला जेव्हा लिहून आला हा स्क्रिप्ट की असं करायचं आहे काय?
तर एकतर आम्ही लाईव्ह लोकेशन्सवरती शूट करतोय, त्याचे टास्क वेगळे आहेत. त्यात हे कॅरेक्टर असं आहे की जे खूपच मातीतलं रुळलेलं आणि तिला भीती नाहीये, डर नाहीये किंवा असं प्री कन्सिव्ह नोशन कुठलंच नाहीये की बाबा हे कसं करायचं काय करायचं. हे एक्झॅक्टली ऑपोजिट माझं आहे की मी हे या सिच्युएशन्समध्ये कधी गेलेले नाहीये. माझ्यासाठी फॅक्टरीच मी मला वाटतं फील्ड, लहानपणी स्कूलमध्ये फील्ड व्हिजिट केलं होतं, त्याच्यानंतर आत्ताच मी फॅक्टरीमध्ये स्टेप इन केलंय आणि मग ते क्रेन शॉट्स होत आहेत, मग ते हाय स्पीड शॉट्स होत आहेत आणि प्रोमोचे डिरेक्टर मला म्हणताय की तू बच्चन आहे बाई. माझ्यासारखी मुलगी जी पिटीट हाईट आहे माझी आणि मला बच्चन बनायचं म्हटल्यावरती असं होतं की मग my entire life was a lie <laughs> याच्या आधी. <laughs> पण पण हे सगळं करायला मिळतंय हेच मला वाटतं. मला ऍक्टर म्हणून हवं काय होतं की अनरिअल कॅरेक्टर्स मला जगायला मिळावे, है ना. ज्या गोष्टी मी रिअल लाईफमध्ये करू शकत नाही ते मला ऍक्टर म्हणून एक्सप्लोअर करायला मिळावे. हे जर मला आज मिळतंय करायला तर why not, I am in love with it. मला खूप मजा येते.
Yes, नक्कीच. बरं, पहिल्या प्रोमोची रिॲक्शन घरी काय? आता तू म्हणाल की सगळेच जण आपले फिमेल आहेत घरात, तर घरच्यांची काय रिॲक्शन याच्यावर?
घरचे खूपच म्हणजे एक घरच्यांना खूपच वेगळा आनंद असतो. त्यांना ते एवढं म्हणजे तू काय कॅरेक्टर करतोयस वगैरे ते सगळं नंतर, तुला पहिले स्क्रीनवर ऍज अ हिरो बघायचंय आम्हाला. हे म्हणजे मी तर स्वप्न हे जगलोय आणि मला हे स्वप्न जगताना त्यांनी बघितलंय की ऑडिशन्सला जाणं, मग रिजेक्शन्स, म्हणजे ऑलमोस्ट मी म्हणू शकतो की मी मराठीमध्ये जरी फर्स्ट टाइम काम करत असलो तरी मी मराठीमध्ये लीडसाठी बारा पंधरा ऑडिशन्स दिलेले आहेत आणि ते रिजेक्शन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घरात त्यांनी बघितलेल्या आहेत. आणि हे सगळं बघितल्यानंतर मग फायनली आफ्टर नाईन इयर्स, दोन हजार सोळा पासून मी कंटिन्यू मेहनत करतोय, आफ्टर नाईन इयर्स तुला स्क्रीनवर बघण्यातच त्यांना वेगळा आनंद आहे. सो खूप आनंद आहे घरी.
तू काय सांगशील घरच्यांच्या, तुझ्या घरच्यांच्या काय रिॲक्शन?
सिमिलर आहे की घरचे आपल्या सगळ्या हाय लोज मध्ये आपल्या बरोबर असतात. त्यांनी स्ट्रगल सो कॉल्ड जो क्लिशे शब्द आहे तो तो आपला बघितलेला असतो. आणि आफ्टर एव्हरीथिंग जेव्हा आपल्याला एक छान पात्र मिळतं त्याचा आनंदच वेगळा असतो. मुळात आपल्याला असं वाटतं की यार काय किती भारी, आपण जेव्हा इमॅजिन करतो की माझ्या पदरात जर लीड आलं तर माझं हे हे रिॲक्शन निघेल, पण जेव्हा ते ऍक्च्युली घडतं ना तेव्हा ते न्यूट्रलाइज होऊन जातं. तेव्हा ते असं वाटतं की अरे this was meant to be, म्हणजे हे होणारच होतं. तर त्याची ती अशी ओव्हर the top excitement नसते. त्याच्यानंतर आपण मेलो डाऊन होतो आणि मग त्याला आपल्याला त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड वाटतं की यार कर लिया है ना, अचीव, now we were I असं.
आता कुठे कॉम्पिटिशन मध्ये उतरलोय आणि आता कुठे अजून पुढचे टप्पे गाठले.
आता मेहनत करायची वेळ आहे.
हा, येस येस. सो अशीच मेहनत चालू राहू देत आणि बघूया आता या मालिक ही मालिका नेमकी प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. अगदी प्रोमो इतका तगडा आहे, खूप छान आहे. So thank you so much तुम्हाला आणि असंच मनोरंजन करत राहा.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.